सदलगा शहरातील पशुवैद्यकीय दवाखाना म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था. चिकोडी तालुक्यातील सदलगासारख्या मोठ्या शहराला पशुवैद्यकीय दवाखाना सुस्थितीत नसणं, पशुवैद्यकीय अधिकारी नसणं, गरजेपुरतेही पशूंसाठी औषध पुरवठा नसते, जुनी पशुवैद्यकीय इमारत म्हणजे अनेक तळीरामांचा अड्डा बनणे अशा अनेक बाबींनी शासनमान्य पशुवैद्यकीय दवाखाना म्हणजे परिसरातील बळीराजाला हा पशुवैद्यकीय दवाखाना म्हणजे असून अडचण नसून खोळंबा असा झाला आहे. सदलगा शहर व परिसरात शेतकऱ्यांच्या पशुधनांची संख्या भरपूर आहे. त्यात गाई, म्हशी, बैल, पाळलेली कुत्री, पाळलेली मांजरं इत्यादी पशुधनांचा समावेश त्यामध्ये. परंतु पशुचिकित्सेसाठी आधुनिक पद्धतीचे हॉस्पिटल, तज्ज्ञ डॉक्टर समवेत असे पशुवैद्यकीय दवाखाना सदलगा शहरात कार्यान्वित व्हावा. सध्या उपलब्ध आहे त्या पशुवैद्यकीय दवाखान्याची पुनर्रचना करावी, कायमस्वरूपी डॉक्टर नेमावा, शेतकऱ्यांच्या जनावरांची तपासणी नियमित व्हावी, जनावरांचे लसीकरण केले जावे अशा अनेक समस्या शेतकरी वर्गातून व्यक्त केल्या जात आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन सदलगा शहरातील पशुवैद्यकीय दवाखाना सुस्थितीत करून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची नेमणूक करून औषधांचा मुबलक साठा उपलब्ध करून सदलगा या शहर परिसरातील बळीराजाचा दुवा घ्यावा असे सर्वसामान्य शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. Nava Maharashtra न्यूजसाठी चिक्कोडीहून अण्णासाहेब कदम. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.